बघू आपण आता आज ना काय बनवणार आहे. मम्मी, आज तू काय करणार?
वडापाव.
वडापाव. हे बघा वडे आता हे तळायला चालू होणार आहे. बस हे आता बस मध्ये वडे टाकते. वडे कसे काय तळवणार? हे बघा.
लांबून कर. तुला आवडतात का वडे?
हा.
कोणा कोणाला आवडते कमेंटमध्ये सांगा.
आता हे बघा मम्मी आता याच्यात टाकू राहिली. मग आता तेलामध्ये. आता हे पळीनं हे काढणार.
लांबून लांबून करा थोडंसं जवळ जवळ ना.
मग तुला वडे आवडतात?
मग म्हणून तर करते ना. तुम्हाला पण आवडतात ना वडे?
हां.
मग आज बेत, आज बेत कसला?
हं? म्हणजे?
वडेपावचा.
अ ते का?
त्याला विचार, तुला आवडतं का नाही?
आता आपण बघूया सुशीला आवडतात का वडे. हे बघा, ये कार्टून बघू राहिला. आता ना विचारू, वडापाव आवडतो का?
हा.
का आवडतं?
त्याच्यात ते मिरची ते आता ते.
काय?
मिरचीचे ते लागते ते.
मोठ्यानं बोल.
मिरचीचं ठीक आहे ते लाल लाल ते आवडतं.
चटणी.
हा, ते चटणी, पावभाजी चटणी ते आवडतं. त्याची पाव लय आवडतात. आता ते ना मग पाव लय आवडतं.
आपण हे कसं खाणार?
पावासोबत.
आपण त्याच्यामध्ये काय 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 टाकतो?
आपल्याकडं लाल चटणी करू आपण पावड्याची, लाल चटणी, मिरच्या मिरच्या तळून घेऊ आणि खाऊ.
आता हे बघा, मिरच्या तळून मग मग लाल चटणी हे करून मग त्याच्यात हे मिक्स करून खायचं, लय मस्त लागतं. तुम्ही पण करून बघा.
कसले भारी होतात ते बघ, एकदम मस्त हो ना. तू किती खाणार वडापाव?
3-4 तर खाणार.
3-4. आपण काढून घेऊ आता आपण यांना मस्त. हे बघ किती भारी फुगलाय.
आणि हे दुसरा वाला एकदम मस्त फुगलाय. मग बघा,
झाले वडे तयार. संडेचा बेत आपला वडापाव. खूप छान लागतात असे आपण वडेपाव जर वडे केलेत ना, खूप मस्त टेस्टी लागतात ते. बाहेरच्या खाण्यापेक्षा
घरातले मस्त.
घरी बनवलेले छान. लहान मुलं पण खुशीने खाते. बाहेरचं कसं कसं तेल वापरतात, कसं राहतं त्यांचं मटेरियल, काय राहतं आपल्याला माहिती नाही ना.
हे हां,
आपण घरी बनवलं की तेवढं आपण छान बनवतो, स्वच्छ करून बनवतो, बटाटे व्यवस्थित घेतो, सगळं तेल पण आपलं रेग्युलरचं राहतं, आपण छान वापरतो ना, की पद्धतशीर बनवतो. आता दुकानात माहिती नाही आपल्याना कोणतं तेल वापरतात, कसे बटाटे घेतात, कसे घाण राहतात, किंवा ते स्वच्छ हात ठेवतात की नाही ठेवतात. त्याच्याने आता कसं हे कोरोनाच्या नंतर खूप अशुद्ध भाजीपाला यायला लागला, घाण भाजीपाला यायला लागला. त्याच्यानंतर लोकांची शरीरातली कॅपॅसिटी, जो आजाराची जी आजारासंग लढण्याची जी क्षमता राहते ना, कोरोनानंतर खूप कमी झालेली लोकांची. त्यासाठी बाहेरचं जेवढं होईल तेवढं खाणं बाहेरचं टाळलं पाहिजे. आणि आपल्याला तर हा आहे कीच वडापाव आवडतो, बाहेरचं भरपूर सारं काही आहे, सगळं बाहेरचं आवडतं. नॉनव्हेज म्हणा, व्हेज म्हणा, किंवा मिसळपाव, पावभाजी, वडापाव, भजी, ते घरी जेवढं होईल तेवढं बाहेर घरी बनवायचं. आता आम्ही एकदा ऐकलं होतं न्यूजमध्ये, तर पिंपरी चिंचवडमधल्याच एक फॅमिली बाहेर जेवण करायला गेली होती, तर त्यांना फूड पॉयझन झालं, उलट्या जुलाब, त्यांच्यामध्ये त्यांचा 8 वर्षाचा मुलगासुद्धा होता. तर त्याला किती 5 का 6 दिवस ICUमध्ये ठेवण्यात आलं. त्याचे हातपाय दुखणं झाले, दुखायला चालू झाले होते, खूप कमजोर झाला होता तो. त्यांना ते 5-6 दिवस खूप अवघडीत गेले. तर त्यांनी बाहेर जेवण नसतं केलं तर घरचं जेवण केलं असतं तर की एवढं त्यांना त्रास झालाच नसता. त्याच्यावरूनच एक आपल्याला शिकायला मिळतं की बाहेरचं जितकं होईल तितकं टाळलं पाहिजे ना आपण. हा ना, आपल्याला आवडतं तर घरी बनवून खायचं. यूट्यूबला बघायचं की त्याची रेसिपी काय आहे काय नाही. यूट्यूबवर बघून खूप सारे आता यूट्यूबवरून पण खूप बघण्यासारखे निघाले की आपल्याला जे येत नाही ते यूट्यूबवर टाकतात लोक. आता यूट्यूबवर बघून करायचं आपलं.
आता बघा केवढी मस्त बात सांगली मम्मीनं, हो ना? आता ना आतापासून बाहेरचं खाणं टाळायला पाहिजे.
आता लहान मुलं तर ऐकत नाही. लहान मुलांसाठी मुलांना पाहिजेनच राहतं बाहेरचं. हल्लीची मुलं आपल्या वेळी जे नव्हतं ते आता ह्या पिढीमध्ये भरपूर काही आहे की बाहेरचं आहे किंवा फोन आहे, हे पाहिजे ते पाहिजे, त्यांची खूप डिमांड राहते खूप सारे. आणि त्या मुलांना आपण सांगितलं पण बाहेरचं खाणं चुकीचं आहे असं तसं, तरी मुलं ऐकत नाही. मुलं लगेच रडायला लागतात लहान मुलं. त्यापेक्षा आपण तेच आवडीचं जसं जमन आपल्याला तसं घरी बनवून त्यांना घातलं पाहिजे. ते त्यांच्या सेहतसाठी बी चांगलं आहे आणि आपल्या नजरेसमोर बनल्या जातं ते. त्यासाठी आजची पार्टी, आजचा संडे
वडापाव.
वडापाव. आता पुढच्या रविवारी वेगळं काहीतरी, अशाने त्यांचा संडे पण एन्जॉय होतो आणि त्यांना बाहेरचं म्हणून घरातलं खायला वडापाव भेटतो. आहे का नाही?
असं असं घरी बनवून खाल्लं तर किती किती मस्त, हो ना? आता बघा हे कसं मस्त मस्त लाल लाल झाले, हे बघा.
पप्पा असते तर पप्पा मिस करतायत वडेपाव ना? पप्पा फुगलेत मस्त.
हे बघा, फुगलेले वडे पाव. आता इथं चारच वडे वडे. आता इथं बेसनमध्ये डुबून याच्यात टाकू. मी आता मम्मी पलटवते. आता काढायला लागली मम्मी.
ये बा. आता एक वडापाव कितीला आहे? 18 का 17 रुपयाला रे तो?
10. 10.
18 रुपयाला एक वडापाव आहे ना?
18 नाही, 15 या.
इकडं 18 रुपयाला भेटतो.
असं का?
18 रुपयाला एक वडापाव. हं? आता एक फॅमिलीसाठी जर का आणायचं म्हणलं तर तरी 200-300 रुपये निघूनच जातात. त्यापेक्षा 50 रुपयाला किती, 2.5 किलो बटाटा, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा किलो बी भरपूर झाला. अर्धा किलो, हां, अर्धा किलो बटाट्यामध्ये तरी बहुतेक 7-8 नाही तर त्याच्या मी अंदाजे सांगते, अर्धा किलो याच्यामध्ये बटाट्यामध्ये खूप सारे वडे निघू शकतात कमी खर्चात, परफेक्ट अजून आणि सेहतला बी चांगलं.
ही बात पण चांगली आहे.
आता यापुढं बाहेरचा वडापाव
खायचं नाही.
हो.
आणि खाल्लं तर खायचं असलं तर घरी बनवून खायचं. किती मस्त असन मग.
हो.
माहीत नसलं तर यूट्यूब वरून बघा. हे तर आता तळत आहे. इथे दोनच राहिले बस. मग त्याच्यानंतर झालं. मग ना त्याच्यानंतर आपण खाऊन सांगू कसे झाले आणि कसं केले. आता बघा हे वडे.
आता हे ना, आता आमच्या गावाकडे चाळीसगाव भागाकडे ना, इथं नाही मिळत हे पेटीस पाव. तर आमच्या चाळीसगाव भागाकडे आहे ना, ते पेटीस त्याला पावडा म्हणतात, पावडा. आणि हे वडे आणि पावडा वेगळा. तर आमच्या चाळीसगाव भागाकडे जास्त लोक पावडा जास्त खातात. ते कशा पद्धतीने बनवतात आणि कसं तयार करतात मी तुम्हाला सांगते. आता हा पाव आहे ना, हा पाव डायरेक्ट बेसन पीठमध्ये बुडवतात आणि बेसन पीठमध्ये बुडवून डायरेक्ट टाकतात. आमच्याकडं ही जास्तच खातात लोक, इथं मिळत नाही ते पुण्यामध्ये.
तुमच्या इकडं मिळत असतील तर कमेंटमध्ये सांगा की हो आमच्याकडं पण मिळतात, आणि त्याला काय म्हणतात ते सांगा.
मला एक एक एक.
थांब ना, आपण पहिले हे करू ना.
आता काय करणार तू मम्मी? काय करणार तू?
आता हे पहिले काढून घेऊ ना, मग हे टाकून येते याच्यामध्ये आतमध्ये ना बेसन चालण्या जातं, मग ते बरोबर नाही लागत. ते आपल्याला ज्यावेळेस तळायचं राहतं ना त्यावेळेसच बुडून टाकायचं राहतं. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये बेसन गेलं का मग ते बेसन तसंच कच्चं राहतं ना, मग ते बरोबर नाही लागत मग खायला. बरोबर आहे की नाही?
मला तरी बघून तोंडात पाणी सुटू राहिलं. बघा बघा केवढं मस्त मस्त झालंय. मला
फोन धर, फोन धर व्यवस्थित. त्याच्यामध्येच बघतो मी की नाही. कसले भारी वडे वडे झाले मस्त.
आता तुम्ही सांगा, घरी कधी कधी तर घरी वडेपाव घरी केले का?
आता सगळे करायला लागले, सगळे व्यवस्थित आता स्मार्ट झालेले आहेत.
पण केले असलं तर कमेंटमध्ये सांगणार. हा
हो नक्की. तुला आवडतात का पिऊ?
हा.
किती खाणार?
8 नी दोन नी
8
8 बापरे,
दोन दोन दोन.
2.
2, मी तर 3 खाणार.
काय म्हणतात त्याला?
पाव.
पाव म्हणतात?
झालं काय?
नाही अजून. सरका.
आता दोन नाही झाले. एक, दोन,
हे बघा, आता आपण हे पेटीस पाव करू.
तीन.
इथं पेटीस पावमध्ये बटाट्याची चटणी पण घालतात. आपण चटणी नाही घालता याचं डायरेक्ट करू. चाळीसगाव भागाकडे आहे ना सगळे लोक हेच जास्त खातात.
असं का? तुला केलं काय?
आपल्या गावाकडं हे असंच जास्त करतात. इकडं कसं नवीन वर्ष लागलं की बिर्याणी, कोणी पार्टी, कोणी काय तर कोणी काय करतं. आमच्या गावाकडे आहे ना चाळीसगाव भागाकडं नवीन वर्ष लागलं की हे पावडे तळतात. हे असे पावा आणतात, पावाची लादी, आणि तिकडून पाव आणून आणि ते असे तळतात. साधी त्यांची हॅपी न्यू इयर. एवढं सीधं साधं चाळीसगाव.
तिकडे हे जास्त वडेपाव खातात आणि आवडीने खातात, छान पण लागतात एवढे. आणि आपण एक पण करू शकतो, याला आतमध्ये चिरून आणि त्याच्यामध्ये बटाट्याची चटणी भरायची आणि तळायचे. ते पण एक पेटीस पाव, पेटीस टाईप राहतं, खूप छान लागतात खायला. हे झाली आपली वडापाव रेसिपी तयार. बघा किती छान वाटतंय ना, एकच नंबर. इथं वडे, इथं लाल चटणी वडेपावमध्ये भेटते तशी सेम तशीच लागते. मिरच्या. हे आपलं आजचं जेवण. हे बघ किती भारी वाटतंय. हे बघा एकच नंबर. कसं वाटतंय दादा,
एकदम झकास.
आवडलं तुला?
हा, हे तर ना बेसन मध्ये डुबून हे केलं ना तर एकदम मस्त.
हा ना पिऊ तुला?
एकदम मस्त. आणि बघा खूप
त्यांनी तर खायला पण सुरू केलं.
एक नंबर.
एकच नंबर.
हा.
मग मला काय गिफ्ट देणार?
पप्पा जाऊन टाकतो गिफ्ट मम्मीला. बाय.
पप्पाला? पप्पा तर खायला पण नाहीये.
फोन करून जाऊन टाके ना.
हा पण मग पप्पा म्हणन ना मी तर खाल्ला नाही, मला माहिती नाही, तर मी मम्मीला कसं गिफ्ट देऊ? मग इकडं बघ,
पप्पा सांगा ना.
तू इकडं बघ ना. हां कसं सांगणार पप्पाला?
पप्पा बाय तुम्ही ना पाव आणले बाय. पप्पा चिटली पण ना पाव उचलून देऊन टाकीन.
हां
बाबा काम खाई देऊन टाकीन. मग तुमच्या दे ना तवा.
हा का? पप्पासाठी ठेवणार का तू?
हा.
हां पप्पा येणार 9 वाजायला. इकडे बघ, पप्पा येणार 9 वाजता.
चिलाटी.
हां मग
मी तर त्यांची वेट करत असेल.
त्यांचा वेट करशील का तू? हां, ठीक आहे. आता एवढे सारे वडापावमधून आपण पप्पाला पण ठेवू.
आणि बघा, हे कसं एकदम कुरकुरीत झालेलं आहे.
हम्म.
एकदम मस्त.
हा ना? आपल्या स्टॉलवर भेटतं त्या टाईपच झालेत ना?
हा, एकदम मस्त.
एकच नंबर. कसलं भारी. हे बघा आपली डिश वड्यापावची, किती छान. चला, आवडल्यास तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय बाय कर.
बाय.
पिऊ.
Bye bye. आमच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.
Bye. आता पुढच्या रविवारी दुसरा व्हिडिओ दाखवू.
आमचा रोज ब्लॉग चालू राहणार आहे. आमच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.